नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं मीआणिस्वामी या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला सुंदर आणि खास व्हिडिओ सुरू करते. कधीकधी जप आपण करत असतो, पण शक्ती आपल्याला अनुभवत असते. काही क्षणी जाणवणारे हलके संकेत आपल्याला सांगून जातात की मंत्राने काम सुरू केले. तर भक्तांनो, मंत्र जप योग्य प्रकारे होत असेल तर काय संकेत मिळत असतात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. मंत्र जप योग्य रीतीने, श्रद्धेने आणि नियमाने केला की मन, देह आणि ऊर्जा यामध्ये काही नैसर्गिक बदल जाणवू लागतात. हेच बदल जप फलदायी होत असल्याचे काही संकेत असतात. चला तर मग तेच आपण आज जाणून घेऊयात. पहिला संकेत असतो मन अनाहूत शांत होऊ लागते. जसजसे मंत्राची लय बसते तशी विचारांची गर्दी आपोआप कमी होऊ लागते. मन निर्विचार किंवा हलके वाटणे हे महत्त्वाचे लक्षण आहे. आणि दुसरा संकेत असतो श्वास आपोआप लयीत येणे, म्हणजेच मंत्र करताना श्वास न पळता देखील तो सहज सम आणि शांत होत जातो. कधीकधी श्वास खोल व लांब येतो, ही ऊर्जा स्थिर असण्याची खूण आहे. आणि तिसरा संकेत म्हणजे देहात कंप, थरथर किंवा हलकी कंपने येणे, जसे की ध्यानावस्थेत अंगावर गोड ऊब, थंडी किंवा रोमांच येणे, अशा सूक्ष्म संवेदना जाणवणे हे सकारात्मक संकेत आहेत. आणि चौथा संकेत म्हणजे कपाळ, आज्ञाचक्र भागात दाब किंवा हलकी स्पंदने जाणवणे. मध्ये मध्यभागी भुवयांमध्ये हलकी दाब किंवा कंपनं, गुंज जाणवणे हे संवेदनशक्ती वाढवण्याचे लक्षण मानले जाते. आणि पाचवा जो संकेत असतो तो मंत्रांचा आवाज अंतर्मनातून ऐकू लागणे. काही काळानंतर जप आपण उच्चारतो तसेच आपल्या आपल्यातच स्वतःच घडत आहे असं वाटते. हा आजचा जप आजचा आरंभ मानला जातो. आणि सहावा म्हणजे मन प्रसन्न किंवा हलके वाटणे, निर्भय झाल्यासारखे वाटणे. दैनंदिन ताण, राग, चिंता हळूहळू कमी होतात. कोणत्याही विशिष्ट कारण नसताना सुद्धा सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. आणि सातवा संकेत असतो आयुष्यात समस्या निवारणाचे मार्ग सहज मिळतात. जसे की अचानक यो योग्य संधी मिळणे, योग्य लोक भेटणे, अडथळे कमी होणे, ही ऊर्जा समतोलात येण्याची फलश्रुती असते. आणि आठवा संकेत असतो झोप शांत व गाढ होणे. जप केल्यामुळे मेंदूतील ताण कमी होतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारते.
भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे संकेत जादू नसून सूक्ष्म मानसिक ऊर्जात्मक बदल असतात. जप काटेकोरपणे, भावना, श्रद्धा आणि संयमाने केला तर परिणाम अधिक स्पष्ट दिसतात. कोणत्याही मंत्रासाठी सातत्य हेच सर्वात महत्त्वाचे तत्व असते. मंत्र म्हणजे शक्तीशी होणारा अंतर्मनाचा संवाद आहे. तुम्हाला मिळणारे हे सूक्ष्म संकेत हीच विश्वाची खूण असते, तू योग्य मार्गावर आहेस असे सांगणारी. श्रद्धा आणि सातत्य आणि शांततेने जप करत राहा, त्याचे फळ निश्चित मिळेल. चला तर मग भक्तांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. चला तर मग भेटू अशा पुढच्या आध्यात्मिक मार्गदर्शनासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.